भाजपचे मंत्री मंगलप्रभात लोढांचा निर्णय अजित पवारांकडून रद्द. लोणावळ्यातील चाणक्य एक्सलन्स सेंटरची निविदा रद्द करण्याचे आदेश. प्रस्ताव मान्यतेसाठी उच्चाधिकार समितीकडे पाठवल्याची तक्रार. संकेत बावनकुळेंचं बिल जमा करायला पोलिसांना चार दिवस का लागले? संजय राऊतांचा सवाल. बिलात बीफचा उल्लेख नाही, यावर विश्वास नाही, राऊतांची प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री शिंदेंची रात्री उशिरा बैठक. आगामी विधानसभा निवडणुका तसंच महायुतीतील कुरबुरींवरही चर्चा झाल्याची माहिती. पंतप्रधान मोदींनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या गणपतीची केली आरती. बाप्पा चरणी मोदी लीन. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा आज Gadchiroli त. धर्मराव बाबा आत्रामांच्या कन्या भाग्यश्री यांच्या पराभवाच्या पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश. अजित पवारांना आणखी एक धक्का. मराठा आंदोलक राजश्री उमरेंच्या उपोषणाचा आज अकरावा दिवस. उमरे भाजपच्या पदाधिकारी, त्या मराठा नसल्याचा बाळासाहेब सराटेंचा आरोप, तर पदाचा राजीनामा दिल्याचं उमरेंचं प्रत्युत्तर. कोस्टल रोड सी लिंकला जोडणाऱ्या नव्या मार्गिकेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. एकाच कारमधून शिंदे फडणवीसांचा प्रवास, गाडीचं स्टेअरिंग फडणवीसांच्या हाती. मुंबईतील प्रभादेवी परिसरात भर रस्त्यात भगदाड, रस्त्यावरच्या खड्ड्यात कारचं चाकही अडकलं. रस्त्यावर मोठा खड्डा पडल्यानं खळबळ. चष्मा घालवण्याचा दावा करणाऱ्या कंपनीचा आयड्रॉपचं लायसन्स स्थगित. पुढारी न्यूजनं सर्वात आधी बातमी दाखवल्यानंतर ड्रग्ज कंट्रोलरची कारवाई. गौरी गणपतींना आज दिला जातोय निरोप. गणपती विसर्जनासाठी प्रशासन सज्ज. घरगुती बाप्पाच्या विसर्जनासाठी ठिकठिकाणी कृत्रिम तलाव. पंचगंगा नदीत गणपती विसर्जन करण्यावरून हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. बॅरिकेड्स हटवून घाटावर विसर्जन. महापालिकेच्या मोहिमेला यंदाही खूण.